संदेशजी, तुमचं मनोगत यावर.
नमस्कार. पहिल्यांदा या लोकांनी F T I शिक्षण संस्थांवर हल्ले केले, नंतर लेखकांवर केले, त्याच्यात नंतर पक्षांवर केले, राजकीय पक्षांवर. तेव्हा आपल्याला वाटलं की हे सगळं त्यांच्यावर चालू आहे. माणसांवर केले, नागरिकांवर केले. आता राजन खान म्हणाले तसं संविधानाचं संपूर्णपणे त्यांना ते गुंडाळून ठेवायचं आहे. दोन हजार वर्षापूर्वीची सिस्टीम त्यांना आता आणायची आहे, हे अगदी स्पष्टपणे दिसतंय. आणि त्याच्याकरता कलाकार म्हणून मी असेल, आमचे काही मित्र आहेत, लेखक आहेत आणि सगळे आपले माणसं, आपण कृतिशील कार्यक्रम केला पाहिजे या भावनेने सगळे एकत्र आलो, हे मला फार महत्त्वाचं वाटतं आणि माझं त्याला समर्थन आहे. आणि जेवढा वेळ मिळेल तेवढा आपण काढायला पाहिजे. आणि यांची पॉलिसी तर आपल्याला माहितीच आहे की घोषणा एक करायची आणि प्रत्यक्ष एक करायची. या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं विधानसभेच्या, त्यांनी लाखो कोट्यवधी झाडं आम्ही लावली, गडचिरोलीत लावली, विदर्भात लावली, मराठवाड्यात लावली, अशी जाहिराती करून मतं मिळवली, झाडं लावतो म्हणून. दुसऱ्या बाजूला ही जी झाडं आहेत ती व्यक्तिगत स्वार्थासाठी आधुनिक आधुनिक पद्धतीने त्यांचा भ्रष्टाचार झाला आणि तो भ्रष्टाचार तो आपल्याला कळेपर्यंत झालेला असतो. इथे चांगली गोष्ट आहे, नाशिककर एकदम जागरूक आहेत आणि निरंजन टकले असतील आणि त्यांचे सर्व साथीदार, त्यांनी सगळं ते बाहेर काढलं आणि ते एक्सपोज झालं. आणि विविध लोक इथे अगदी आता आपण पाहतो या परिसरात फिरलं तर फार चांगलं वाटतं की पालक येतात लहान मुलांना घेऊन आणि त्या झाडापाशी फोटो काढून येतात. हे पूर्ण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचं काम चाललं आणि अशा टाईपचे आंदोलन आपण केली तरच हे शासन हे निगरगट्ट, उद्धट, उर्मट वापरू ते शब्द वापरतात त्यांना, ते इतकं नालायक आहे ते जागं होणार नाही. त्याकरता आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल आणि आपण जेवढं जमेल तेवढं आपण करावं. बोलायचे दिवस नाहीत. गेल्या दहा वर्ष आपल्याला माहिती आहे अनेक लेखकांनी, राजन खान सारखे अनेक लेखक आहेत ज्यांना संरक्षणाची गरज लागली. या देशामध्ये लेखकांना पण संरक्षण द्यायची वेळ या सिस्टमने आणली आणि हे फार निषेधार्ह आहे. जमेल तेवढं आपण करू आणि आपल्याला नक्कीच यश मिळणार हे मला.